बालपणाचे काही किस्से सांगता येतील का?
मला अनेक किस्से आहेत. त्यातला एक भाग म्हणजे मला लिहायची, वाचनाची फार गोडी होती, फार आवड होती.
हं.
आणि पुस्तकं विकत घ्यायची काही ताकद नव्हती.
हं.
तर त्यामुळे मला अजून आठवतं, मॅजेस्टिक बुक स्टॉल जे होतं तिकडे कोठावळे, अशोक कोठावळे आणि कोठावळे बंधू हे प्रसिद्ध होते त्यावेळी. तर त्यांनी त्यांच्याकडे मी जायचो आणि एखादं नवीन पुस्तक मला वाचायचं आहे तर मी इथे बाजूलाच फुटपाथवर कोपऱ्याला बसून मी वाचेन आणि परत देईन असं म्हणून त्यांच्याकडनं ते घ्यायचो मी.
हं. हं. हं.
त्यानंतर वाचनाची एवढी आवड होती की अनेक प्रयोग केले मी.
हं.
उदाहरणार्थ प्रार्थना समाजलाच एक पुस्तकांचं दुकान होतं आणि त्या दुकानाचे मालक जे होते ते दुपारी विश्रांतीसाठी घरी जायचे आणि साधारण एक वाजेपर्यंत, एक ते चार दुकान बंद असायचं.
हं.
तर मी त्यांच्याकडे गेलो आणि म्हटलं, तुम्ही दुकान बंद करू नका, मी हे दुकान बघतो, कळलं का?
हं.
आणि ते तीन तास मिळायचे, त्याच्यात मी भरपूर वाचायचो. मला काही वाईट सवयी होत्या, म्हणजे वाचायचं तर सगळं वाचायचो मी आणि ते नवीन पुस्तक हातात आलं की ते कधी सुरू करतो कधी संपवायचं याची घाई असायची मला.
हं.
तर त्यामुळे ते पुस्तक हातात आल्याबरोबरच मी वाचायला सुरुवात करायचो आणि वाटेत चालता चालता ते पुस्तक वाचायचो मी. तर मुलांना मला सांगावंसं वाटतं, तसं करू नका, ते फार धोकादायक आहे, पण हा एक माझ्यात वाईट गुण होता. रहस्यकथा भरपूर वाचल्या आणि मला आठवतं की बाबूराव अर्नाळकर आणि मधुकर अर्नाळकर हे दोन बंधू त्यावेळी रहस्यकथा लिहायचे आणि त्यावेळी ती कॅरेक्टर्स झुंजार, धनंजय, छोटू हे म्हणजे आमचे हिरो होते.
हं. हं.
आणि मला आठवतं एकदा मी त्यांची सही घ्यायला गेलो होतो, तर ती माझी पुस्तकं वाचतोस का तर मी म्हटलं, तर त्यांनी मला संदेश लिहिला, अभ्यास सांभाळून रहस्यकथा वाचाव्या.